कोणत्याही समारंभात जर तुम्ही गेलात तर हल्ली पनीर शिवाय जेवण अशक्य झालेलं आहे आणि व्यायाम करणारी बहुतेक मंडळी एकमेकांना भरपूर पनीर खाल्लं की तुम्हाला भरपूर प्रोटीन मिळेल असं सांगताना दिसतात. त्यापैकी तुम्ही एक आहात का? मग ही रील तुमच्यासाठी फार महत्त्वाची आहे. नमस्कार, मी डॉक्टर अतुल राक्षे. काही दिवसांपूर्वी विधानसभेमध्ये श्रीगोंदा तालुक्याचे युवा आमदार विक्रमसिंह पाचपुते यांनी एक लक्षवेधी मांडली आणि संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली होती. हा विषय होता बनावट पनीर हा. त्यांच्या म्हणण्यानुसार बाजारात मिळणारं बहुतेक पनीर, सत्तर ते पंच्याहत्तर टक्के पनीर हे पनीर नसतंच, ते चीज अॅनालॉग या नावाने मान्यताप्राप्त डेअरीजमध्ये मान्यताप्राप्त दुग्ध उत्पादन संघांनी तयार केलेलं हे एक प्रोडक्ट असतं, ते पनीर नसतं. आता चीज अॅनालॉग आणि पनीर यांच्यामध्ये एक मूलभूत फरक असा की चीज अॅनालॉग हे पनीरसारखं दिसतं, त्याचा वास तसाच असतो, ते चवीलाही तसंच लागतं, परंतु ते तयार करण्यासाठी मिल्क सॉलिड्स म्हणजे दुधाची पावडर, पाम तेल आणि युरियासारखी काही केमिकल्स वापरली जातात. आता पनीर हे आरोग्यासाठी खात असलेल्या किंवा चवीसाठी खात असलेल्या सगळ्या लोकांच्या आरोग्याला याच्यामुळे मोठ्या प्रमाणावर धोका निर्माण झालेला आहे. बरं, चीज अॅनालॉग हे तयार करण्याची मान्यताप्राप्त प्रक्रिया असल्यामुळे बऱ्याचशा रेस्टॉरंट्सना किंवा कार्यालयांना हा इतकं घातक काहीतरी आपण लोकांना देतोय खायला हे माहितीच नसतं. त्यामुळे माझी तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती अशी की पनीर खायचं असेल तर घरात दूध, लिंबू पिळून किंवा व्हिनेगर घालून त्याचं पनीर तयार करा आणि ते तुम्ही खा. बाहेर विकत घेतलेलं पनीर हे नेमकं पनीरच्या नावाखाली चीज अॅनालॉग असण्याची फार फार जास्त शक्यता आहे. त्यामुळे अशा बनावट पनीरपासून सावध राहा. नम्र विनंती.